नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत प्रथम वर्ष कला म्हणजेच F Y B A Marathi विषयाचे I am P प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. तर याच्यामध्ये आपण काय काय अभ्यासणार आहोत याचा सर्वप्रथम आपण अभ्यास पाहूयात. सराव प्रश्नसंच क्रमांक एक, प्रथम वर्ष कला एफ वाय बी ए, नियमित अभ्यासक्रमानुसार सत्र दुसरे म्हणजेच सेमेस्टर सेकंड. विषयाचं नाव आहे मराठी साहित्य, एकांकिका आणि भाषिक कौशल्य विकास. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये काय काय I am P question येणार आहेत पेपरशी रिलेटेड, त्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. त्याचबरोबर आपण प्रश्न देखील पाहणार आहोत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर पहा, सर्वात महत्त्वाचा पहिला प्रश्न आहे, नाटक या शब्दाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? यासाठी आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहेत. या चार ऑप्शनपैकी कोणता बरोबर वाटत आहे आपल्याला कमेंट करायचं आहे. पहिला आहे ड्रामा, दुसरा आहे सिनेमा, तिसरा आहे लिटरेचर आणि चौथा आहे टेलिव्हिजन. तर विद्यार्थी मित्रांनो, यापैकी बरोबर उत्तर आहे ड्रामा. तर दुसरा क्वेश्चन आहे, नाटक हा कोणत्या प्रकारचा साहित्य प्रकार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी आपल्याला बरोबर उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. तर चार ऑप्शन कोणते आहेत पाहूयात. पहिला ऑप्शन आहे लिखित, दुसरा ऑप्शन आहे दृकश्राव्य, तिसरा ऑप्शन आहे काव्यमय आणि चौथा ऑप्शन आहे संगीतमय. मी अशी अपेक्षा व्यक्त करतो की आपण या या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगितले असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे बरोबर उत्तर आहे ब दृकश्राव्य. तिसरा बरोबर तिसरा प्रश्न आहे, नाटकाचे सादरीकरण कुठे होते? तर याचे देखील आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. याचं देखील आपल्याला बरोबर उत्तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. तर पाहूयात कोणते चार ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन आहे रंगमंच, ऑप्शन नंबर दोन आहे बाजार, ऑप्शन नंबर तीन आहे पडदा आणि ऑप्शन नंबर चार आहे वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, यापैकी बरोबर उत्तर आहे रंगमंच. तर चला पुढे अभ्यासूयात. चौथा प्रश्न आहे, नाटकाचे मुख्य घटक कोणते आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं देखील आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाईप करायचं आहे. तर पहा कोणते चार ऑप्शन दिलेले आहेत. तर पहिला ऑप्शन आहे संविधानक, दुसरा ऑप्शन आहे पात्रे, तिसरा ऑप्शन आहे नेपथ्य आणि चौथा ऑप्शन आहे वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, या चौथ्या प्रश्नामध्ये जर पाहायला गेले तर संविधानक हा देखील अतिशय महत्त्वाचा आणि प्रमुख घटक आहे. पात्र पात्र हा तर सर्वात महत्त्वाचा घटक आहे, कारण ज्या नाटकामध्ये पात्र नाही ते नाटक असू शकत नाही. दुसरं आहे नेपथ्य आणि वरीलपैकी सर्व. तर याचं ॲक्युरेट आणि बरोबर उत्तर आहे वरीलपैकी सर्व. पहा पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच आहे नेपथ्य या घटकात कशाचा समावेश होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, नेपथ्य या घटकात कोणाचा आणि आपला सॉरी को कशाचा समावेश होतो याचं उत्तर आपल्याला जर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. याच्यासाठी याच्यासाठी चार ऑप्शन दिलेले आहेत. प्रकाश योजना, ऑप्शन नंबर दोन आहे रंगमंच, ऑप्शन नंबर तीन आहे वेशभूषा आणि ऑप्शन नंबर चार आहे वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, नेपथ्य या घटकात समावेश होतो या सर्व घटकांचा. तर उत्तर आहे वरीलपैकी सर्व. त्याचबरोबर प्रश्न क्रमांक सहावा आहे नट कोणास म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला ऑप्शन आहे नाटककार, तिसरा ऑप्शन आहे अभिनेता, तिसरा ऑप्शन आहे लेखक आणि चौथा ऑप्शन आहे दिग्दर्शक. तर विद्यार्थी मित्रांनो, यापैकी बरोबर उत्तर कोणतं आहे आपण सांगू इच्छिता तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर याचे बरोबर उत्तर आहे अभिनेता. तर पहा प्रश्न क्रमांक सात आहे नाटकात कशाला महत्त्व दिले जाते? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर याचं बरोबर उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा आणि याच्या पुढील कोणत्या व्हिडिओवरती आपल्याला व्हिडिओ बनवायला पाहिजे याचा देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तर याचे काही ऑप्शन दिलेले आहेत चार. पहिला आहे संवाद, दुसरा आहे अभिनय, तिसरा आहे संघर्ष आणि चौथा आहे वरीलपैकी सर्व. मी अशी अपेक्षा व्यक्त करतो की आपण याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगितलेले असेल. याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, thank you. आपण जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.